नमस्कार. आज आपण एका अगदी रोजच्या पण तितक्याच इंटरेस्टिंग गोष्टीबद्दल बोलणार आहोत. भिंग म्हणजे लेन्सेस. आपल्या चष्म्यापासून कॅमेऱ्यांपर्यंत सगळीकडेच.
नमस्कार. हो, अगदी. आणि आपल्या डोळ्यात सुद्धा. भिंग म्हणजे खरं तर प्रकाशाशी खेळणारी जादूची वस्तूच म्हणा ना.
जादूची वस्तू, बरोबर. तर आज आपण याच भिंगामागचं विज्ञान, त्यांचे उपयोग यावर जरा सविस्तर बोलूया. आपल्याकडे जी माहिती आहे त्यावर आधारित ही चर्चा असेल.
नक्कीच. भिंग म्हणजे काय, ते कसं काम करतं, हे सगळं समजून घेऊ. सगळा खेळ प्रकाशाच्या अपवर्तनाचा आहे, म्हणजे प्रकाश कसा वागतो याचा.
सुरुवात अगदी बेसिकपासून करूया. दोन मुख्य प्रकार असतात, बरोबर? बहिर्वक्र आणि अंतर्वक्र.
हो, कॉन्व्हेक्स आणि कॉन्केव्ह. बहिर्वक्र म्हणजे कडांना पातळ आणि मध्ये फुगीर.
आणि अंतर्वक्र म्हणजे उलटं, कडांना जाड आणि मध्ये खोलगट.
अगदी बरोबर. आणि याच आकारामुळे त्यांचं काम ठरतं. बहिर्वक्र भिंग काय करतं, तर येणारे समांतर प्रकाश किरण ते एका बिंदूत एकत्र आणतं.
अच्छा, फोकस करतं म्हणजे?
हो, फोकस करतं. म्हणून त्याला अभिसारी किंवा कन्व्हर्जिंग म्हणतात.
आणि अंतर्वक्र?
ते उलटं करतं. ते किरणांना बाहेरच्या बाजूला पसरवतं, विखुरतं, म्हणून ते अपसारी किंवा डायव्हर्जिंग.
ओके, म्हणजे बहिर्वक्र एकत्र आणतं, अंतर्वक्र पसरवतं. आता यात काही महत्वाचे शब्द पण येतात ना? जसं की प्रकाशीय केंद्र, नाभी.
हो, अगदी महत्वाचे आहेत. प्रकाशीय केंद्र म्हणजे भिंगाचा बरोबर मधला बिंदू, जिथून प्रकाश किरणाचं विचलन होत नाही, सरळ जातो तो.
ओके.
आणि मुख्य नाभी म्हणजे जिथे सगळे समांतर किरण एकत्र येतात, बहिर्वक्र भिंगाच्या बाबतीत.
आणि अंतर्वक्र भिंगाच्या बाबतीत ते तर किरण पसरवतं.
बरोबर. तिथे किरण एकत्र येत नाहीत, पण ते एका बिंदूतून आल्यासारखे वाटतात, म्हणजे आभासी नाभी असते. आणि या प्रकाशीय केंद्रापासून नाभीपर्यंतचं जे अंतर आहे त्याला नाभीय अंतर म्हणतात, फोकल लेंथ.
आणि याच अंतरावरून प्रतिमा कुठे तयार होईल, कशी असेल हे ठरतं.
अगदी. त्यासाठी किरणाकृतीचे काही नियम आहेत, अगदी सोपे आहेत. पहिला नियम, मुख्य अक्षाला समांतर आलेला किरण अपवर्तनानंतर नाभीतून जातो.
म्हणजे बहिर्वक्र असेल तर नाभीतून जाईल, अंतर्वक्र असेल तर?
तर नाभीतून आल्यासारखा भासेल. दुसरा नियम याच्या उलट, नाभीतून जाणारा किरण समांतर होतो.
आणि तिसरा?
तिसरा तर सगळ्यात सोपा, प्रकाशीय केंद्रातून जाणारा किरण सरळ जातो, त्याचं विचलन होत नाही.
ओके. या तीन नियमांनी मग प्रतिमा काढता येते. पण बहिर्वक्र भिंग तर कधी उलटी कधी सुलटी प्रतिमा देतं असं ऐकलंय.
हो, हे वस्तू कुठे ठेवली आहे यावर अवलंबून आहे. बहिर्वक्र भिंगापासून वस्तू खूप दूर असेल तर छोटी, उलटी आणि वास्तव प्रतिमा मिळते.
वास्तव म्हणजे पडद्यावर घेता येणारी.
हो, पण तीच वस्तू जर भिंगाच्या अगदी जवळ आणली, म्हणजे नाभीय अंतराच्या आत, तर मात्र मोठी, सुलटी आणि आभाशी प्रतिमा मिळते. जसं आपण वाचनासाठी भिंग वापरतो तेव्हा.
अच्छा, म्हणजे भिंग तेच, पण वस्तूच्या जागेनुसार प्रतिमेचं स्वरूप बदलतं.
अगदी.
अंतर्वक्र भिंग मात्र नेहमीच वस्तूची लहान, सुलटी आणि आभासी प्रतिमा तयार करतं, वस्तू कुठेही असो.
हे सगळं गणिती भाषेत मांडायला एक सूत्र पण आहे ना, 1V 1U is 1F असं काहीतरी.
हो, ते भिंगाचं सूत्र आहे. यात यू म्हणजे वस्तूचं अंतर, व्ही म्हणजे प्रतिमेचं अंतर आणि एफ म्हणजे नाभी अंतर. अर्थात यासाठी चिन्ह संकेत वापरावे लागतात.
पण त्यापेक्षा जास्त महत्वाचं म्हणजे भिंगाची शक्ती, पॉवर. चष्म्याच्या नंबरमध्ये वापरतात ती.
बरोबर. भिंगाची शक्ती पी म्हणजे प्रकाशाला एकत्र आणण्याची किंवा पसरवण्याची क्षमता. ती नाभीय अंतरावर अवलंबून असते. P is equal to 1F, जिथे एफ मीटरमध्ये मोजतात. याचं एकक आहे डायॉप्टर, डी.
आणि बहिर्वक्र भिंगाची शक्ती धन, प्लस असते, कारण ते किरण एकत्र आणतं.
आणि अंतर्वक्र भिंगाची शक्ती ऋण असते, कारण ते किरण पसरवतं. म्हणून निकटदृष्टीच्या चष्म्याचा नंबर ऋण असतो.
आता आपल्या डोळ्याबद्दल बोलूया. आपला डोळा पण एक कॅमेरासारखाच आहे, नाही का? त्यातही भिंग आहे.
अगदी. आपल्या डोळ्यातलं नेत्रभिंग हे एक बहिर्वक्र भिंगच आहे. ते बाहेरच्या वस्तूची छोटी, उलटी आणि वास्तव प्रतिमा दृष्टीपटलावर म्हणजे रेटिनावर तयार करतं.
उलटी प्रतिमा? पण आपल्याला तर जग सरळ दिसतं.
हो, कारण आपला मेंदू ती उलटी प्रतिमा पुन्हा सरळ करून आपल्याला दाखवतो. आणि आपल्या डोळ्याची खासियत म्हणजे नेत्रभिंग गरजेनुसार जाड किंवा पातळ होऊन नाभीय अंतर बदलू शकतं.
अच्छा, म्हणून आपण जवळचं आणि दूरचं स्पष्ट बघू शकतो.
हो, यालाच समायोजन शक्ती म्हणतात. पण कधीकधी ही शक्ती कमी होते किंवा डोळ्याची रचना बदलते, तेव्हा दृष्टीदोष निर्माण होतात.
जसं की निकटदृष्टीता, मायोपिया, ज्यात जवळचं स्पष्ट दिसतं पण दूरचं नाही.
बरोबर. यात प्रतिमा रेटिनाच्या अलीकडेच तयार होते. म्हणून ती मागे रेटिनावर आणण्यासाठी ऋणशक्तीचं म्हणजे अंतर्वक्र भिंगाचा चष्मा वापरतात.
आणि दूरदृष्टीता, हायपरमेट्रोपिया?
त्यात प्रतिमा रेटिनाच्या पलीकडे तयार होते. म्हणून धनशक्तीचं म्हणजे बहिर्वक्र भिंग वापरून किरण लवकर एकत्र आणले जातात, जेणेकरून प्रतिमा रेटिनावर येईल.
म्हणजे चष्म्याची भिंग फक्त डोळ्याच्या समायोजन शक्तीला मदत करतात.
अगदी. आणि याशिवाय भिंगांचे उपयोग तर खूप आहेत. बहिर्वक्र भिंग म्हटलं की साधा सूक्ष्मदर्शक, कंपाऊंड मायक्रोस्कोप, दुर्बीण, कॅमेरा, प्रोजेक्टर. आणि अंतर्वक्र भिंग कुठे वापरतात चष्म्यांव्यतिरिक्त?
दरवाजाला जे डोकावण्यासाठी भोक असतं ना, पीप होल, त्यात बाहेरचं मोठं दृश्य लहान करून दाखवण्यासाठी किंवा टॉर्चमध्ये प्रकाश पसरवण्यासाठी. कधीकधी कॅमेरा किंवा दुर्बिणीतही प्रतिमेची क्वालिटी सुधारायला याचा वापर होतो.
वाह! म्हणजे अगदी साध्या दिसणाऱ्या भिंगांमागे किती विज्ञान आणि किती उपयोग आहेत. आज आपण भिंगांचे प्रकार, ते कसं काम करतात, प्रतिमा कशी बनते, आपल्या डोळ्यातलं कार्य आणि वेगवेगळे उपयोग पाहिले.
आणि जाता जाता एक रंजक गोष्ट सांगते. आपण जेव्हा काही पाहतो तेव्हा त्याची प्रतिमा आपल्या रेटिनावर क्षणभर रेंगाळते, साधारणपणे एका सेकंदाचा 16वा भाग.
याला दृष्टी सातत्य म्हणतात.
अच्छा, हो. आणि याचमुळे आपल्याला फिल्म्स किंवा व्हिडिओजमध्ये सलग हालचाल दिसते, जरी ती खरं तर स्थिर चित्रांची एक मालिका असते. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही?
हो.
आपला मेंदू आणि डोळे मिळून आपल्यासाठी हे जग कसं उभं करतात.
खरंच खूप इंटरेस्टिंग. आजच्या चर्चेतून भिंगांबद्दल खूप काही नवं समजलं.